नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Santosh Shinde आणि स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी संतोष या चॅनेलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कीटनाशक आणि बुरशीनाशक आपण घरच्या घरी कमी खर्चामध्ये कसं बनवू शकतो. तर आपण डायरेक्ट शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊया.
मी 1.25 किलो घेतलेला आहे.
1.25 किलो
कास्टिंग सोडा 1 kilo,
1 kilo caustic soda,
खडे मीठ, समुद्र खडे मीठ बोलतात ते 200 ग्रॅम, आणि रेती बी एक 200 ग्रॅमच्या अंदाज. बनवण्यापूर्वी आपल्या सेफ्टीसाठी पायात गमबूट, हातात मोजे, चष्मा आणि मास्क असं जरुरी आहे आपल्या सेफ्टीसाठी.
घातलेलं बरं.
ते गरम जवळजवळ 120 फॅरनहाइट पर्यंत गरम होतं, त्याच्यासाठी हे वापरावं लागतं.
बरोबर.
आता आपण सगळ्यात पहिलं काय करूया, गंधक सोडूया. गंधक सोडताना बी एकदम आरामशीर सोडायचा, तू वर नाही उडलं पाहिजे. परत आपण मीठ सोडणार आहे, रेती,
रेती मूठभर घेतली तरी चालते,
हो,
कमी प्रमाणात बनवायचं असेल तर 4 लिटरसाठी. हे काय टाकलं? कास्टिक सोडा.
कास्टिंग सोडा. पाणी टाकताना भरपूर काळजी घ्यायची, ते उडलं नाही पाहिजे, एकदम आरामशीर जसं खाली सोडून. आपण हे आता अर्ध पाणी टाकले, अर्ध नंतर टाकूया. आता काठी मजबूत घेतली पाहिजे.
मिक्स करायचं का आता सगळं मिश्रण?
हे हलवायचं आपल्याला, जवळजवळ 20 मिनिटं हलवा लागणार.
शेतकरी मित्रांनो, 20 मिनिटे मिश्रण हलवून घेतलेले आहे आणि राहिलेले 2 लिटर पाणी आपण त्यामध्ये ओतत आहोत. आणि तुम्ही बघू शकता की ही अशी प्रकारची औषधे बनवण्याकरता एक बारका ड्रम असणे किती गरजेचे आहे. आणि मिश्रणाला <clears throat> लाल कलरही सुद्धा आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ड्रमला झाकण लावून हलवून घेऊया, जेणेकरून औषध मिक्स होऊन सर्व गंधक विरघळून जाईल. 4 लिटरचे मिश्रण आपले तयार झाले आहे. आता या ड्रमचे झाकण लावून मिश्रणाला 24 तास ठेवायचे आहे, जेणेकरून गंधक आणि कास्टिक सोडा आपले गुणधर्म त्या मिश्रणात उतरवतील. आपले मिश्रण छान प्रकारे मिक्स झालेले आहे. तर आपण 24 तासाला बंद करून ठेवूया. तर शेतकरी मित्रांनो, 24 तास झाले आहेत आणि आपले औषध तयार झाले आहे. औषधाच्या मिश्रणामध्ये आपण रेती किंवा तुम्ही खडी बोलू शकता जी टाकली होती ती मिश्रणातून काढण्यासाठी मिश्रणाला गाळून घेऊया. तोपर्यंत मी तुम्हाला मिश्रण किती प्रमाणात वापरावे त्याची माहिती देतो. 20 लिटर पंपाला 50 ml इतका तुम्ही घेऊ शकता. तसेच आपण 4 लिटर कीटकनाशक बनवण्यासाठी वापरली जाणारी जी सामुग्री ती मी तुम्हाला सांगतोय, तर ती या प्रकारे आहे. गंधक 1.25 किलो, 95% असेल तर अगदी उत्तम. कास्टिंग सोडा 1 किलो, मीठ एक मध्यम आकाराची वाटी, रेती किंवा खडी. आता तुम्ही विचारात पडला असेल की आपण रेती किंवा खडी मिश्रणात का वापरतो, तर ते ह्यासाठी की गंधक आणि कास्टिंग सोडा मिश्रण केल्यामुळे त्याची उष्णता 120पेक्षा जास्त होते आणि रेती किंवा खडीने ती उष्णता संतुलित म्हणजे थंड करते, म्हणून आपण रेती किंवा खडी वापरतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपले शेतकरी बांधव यांचा नंबर देतो. काही माहितीसाठी तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला हाईपसुद्धा करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा शेतीविषयक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं कीटकनाशक तयार आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.